तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण लाईव्ह आलो आहे. लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही दाखवतोय ओम साई सिद्धी गोविंदा पथकाचं सराव शिबिर चालू आहे ते. आणि ह्या सरावाला आज एकवीस दिवस झालेले आहेत आणि तीन दिवसांनी आहे दहीहंडी. तरी दहीहंडी आहे तर आता आपल्याकडे दिवस कमी राहिलेत, त्यामुळे आजचा जोराचा आहे. आज जरा लेट नाईट होणार आहे सराव. तुम्ही बघताय आपल्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan डॉट कॉम, आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय हा सराव. मयुरेशचा कॉन्फिडन्स हल्लाय का? फाट्याचा कॉन्फिडन्स हल्लेला आहे. तर मित्रांनो, पुन्हा लाईव्ह आलोय आपण, तुम्हाला दाखवतोय आपण. आज लेट नाईट चालणार आहे. जयेश म्हात्रे निघालेले आहेत आणि निकू शेठ आपले आलेले आहेत, आपला मित्र. दो एक मिनिट थांब थांब थांब. आणि फायनली पेटी आलेला आहे. तर लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहतोय. मुन्नी मित्रांनो, लाईक करो, कमेंट करा, शेअर करा. कुठून कुठून आपला व्हिडिओ पाहताय तो नक्की कमेंट करून सांगा. आणि या इथे आज या ठिकाणी आपण करत आहोत लाईव्ह, आणि लाईव्हच्या माध्यमातून आपला सराव शिबिर चालू आहे. आणि मित्रांनो, आपला जो व्हिडिओ जो आहे लाईव्ह, तो जो कुठून पाहताय तो कमेंट करून नक्की सांगा.
किती वाजले रे गाडी गाडी किती वाजले?
जवळपास वाजले बघा, इथून दिसतात काय,
अकरा एकावन्न.
eleven fifty one all time. तर खूप सुंदर असा प्रतिसाद मिळतो आपल्या लाईव्हच्या माध्यमातून. सुधीर मोरे हे आपल्या पुणे शिकापूरमधून, सुधीर मोरे हे आपले पुणे शिकापूरमधून पाहतायत. सुधीर दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan डॉट कॉम. आणि आपण पाहतोय ओम साई सिद्धी गोविंदा पथक यांचं यांचं हे सराव शिबिर आहे. आणि बाला भोईर यांचं आगमन इथे झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत आहे.
तर मित्र आहे सेवन्टी फोर, तीन मिनिटात सेवन्टी फोर लाईव्ह. खूप सुंदर असं स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो दिस वॉज कोणतरी आहे. अ, सुधीर मोरे कुठे आहे दादा? हे डोंबिवली कुंभारखानपाडा डोंबिवली वेस्टमध्ये हे सराव शिबिर चालू आहे डोंबिवलीमधून. हां, तर आम्ही डोंबिवली कुंभारखानपाडा इथून हे सराव शिबिर चालू आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहताय हे सराव शिबिर. ए ए दादा, शिव्या म्हणजे ओव्या झालेल्या आहेत आजकालच्या जमान्यामध्ये, तुम्ही पाहताय. तर आता चला आपला नितेश एक केजी ट्राय करतोय. नितेशला उठताना वाकडा होतोय. नाही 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 नाही. माझा मित्र काल्या. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. पाऊस आल्यामुळे आता परत आपली सराव शिबिर थांबते असं वाटतंय. ए मित्रा, मुन्नी मुन्नी बाजूला हो जरा. लाईव्हच्या माध्यमातून आपण दाखवूया की पाऊस आल्यामुळे हे सराव शिबिर शिबिर थांबवण्याचा प्रयत्न चालू आहे. जशा क्रिकेटच्या मॅच चालू असतात तेव्हा पाऊस आला की सगळे जे प्लेयर असतात ते बाहेर येतात. गेमिंग वायटी मित्रा स्वागत आहे तुझं. अरे डोला फोडला असता आता,
मी नाही म्हणना करतोय लवड्या.
तिथून लांब जा तिकडं, मंडळाला गरज आहे.
कोणाची? तो पट्टा ठेव तुझ्याकडे. अरे नको ना, थांब ना पोरं, वॉटरप्रूफ थोडी आहेत. मा जाऊला मग गोदडीत घेऊन लावीन.
कुठं कुठं बोल बोल कुठे लावशील? तर मित्रांनो आपले हे आलात काय बाई म्हणणार, चल ना तिकडे.
अरे मेलो. वॉटरप्रूफ काढलं का काय? थांब ना जरा दोन मिनिटं. धक्काबुक्की करायचं मी काय रेल्वे मध्ये वाटलो का तुला? अरे आम्ही पण शाने kokani दांडा पुढे
बघ पाऊस आला, पाऊस.
ए मन्ना चल रे तू.
पावसामुळे, पावसाच्या व्यत्ययामुळे सराव शिबिर थांबलेलं आहे. तुम्ही बघू एका छत्रीमध्ये किती लोक आहेत एका छत्रीमध्ये. आणि दीपेश पाटील जावय, या एरियाचे जावय दीपेश पाटील, बघू शकता झाडाचा आरोसा घेऊन. <laughs> हा हा मुन्नी आहे का मोरा तुझ्या एका छत्रीमध्ये.
इकडे बघ, कबड्डी मॅच चालू झाली भाई. भाई धवली कावे सर ना फडफडत.
सोनारपाड्याला टेम्पो घेऊन येत असतो मी. Dombivli M I D C शिलफाट्याच्या पुढे आहे, बंद पडलेला टेम्प नाक्याच्या पुढे. अच्छा, हा जवळ आहे तिथून ते. आम्ही इकडे वेस्टला आहोत. हे छत्री द्या ना मला, छत्री द्या छत्री. पावसामुळे तर पावसाच्या व्यथ्यामुळे मोबाईल माझा वॉटरप्रूफ नाही आहे, मंडळ मला काय देणार नाही आहे. हा हा हे मित्रांनो, हे बघा प्रॅक्टिस थांबले, कबड्डी चालू आहे. हे बघा प्रॅक्टिस करता करता कबड्डी सुद्धा आम्ही चालू आहे. आम्ही कबड्डीचे तुम्ही पाहताय वजे एक मोठा सांड याचा एंट्री करणार आहे. चला तर पाहूया आता ही कबड्डीची टीम. चला चला लवकर टाक. तर ही कबड्डी आता इथे चला. तर मित्र काळ्या काल्या
Incoming voice call from Papa.
काल्याने सर्व्हिस केलेली आहे. बघूया. चला ये बाजूला, ये बाबू बाजूला, बाबू बाजूला. तुम्ही बघताय कबड्डी, हंडीच्या प्रॅक्टिसमध्ये कबड्डी नवीन हे कॉम्बिनेशन आहे. ए सुंदर असा गेम होता. पुन्हा एकदा कबड्डी कबड्डी कबड्डीचा आवाज नाही. कबड्डी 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 कबड्डी. बघू शकता प्रो कबड्डी. ही बघा सुंदर कबड्डी लाईव्हच्या हंडीच्या प्रॅक्टिसमध्ये पाऊस आल्यामुळे. अरे सुंदर पकड, सुंदर पकड, सुंदर पकड. कबड्डी कबड्डी. ए ए मन्ना ए
ए याला घ्या, याला घ्या.
ए, ए, ए,
थांबा रे. ए कॅमेरा भिजेल, कॅमेरा भिजेल, कॅमेरा भिजेल.
दादाकडे लावा.
थांब. अरे थांब ना, वाकडी नको करू. ए दादा मी पकडतो, सरळ पकडतो दादा.
या साईडला या ना त्याच्यापेक्षा.
ए थांब थांब सोड.
कबड्डीचा खेळ आणि खूप सुंदर अशी चढाई. मित्रांनो पाहता तुम्ही आपल्या चॅनलवरती कबड्डी कबड्डी सुंदर पकड आणि हा प्लेअर सुटलेला आहे. तर पुन्हा सीमारेखा पार बघू शकता तुम्ही. दहीहंडी पाऊस आल्यामुळे कबड्डीचा सराव आणि अभि अभि भुवड अभि भुवड यांची एंट्री इथे झालेली आहे. हे मित्रा अक्षय भुवड, अभि भुवड. कबड्डी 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 आहे. आउट आहे मुन्नी, आउट.
विनायक विनायक.
सुंदर असा सुंदर अशी चढाई करत आहे तो आपला अभि. आणि समोरची टीम जी आहे एक्सपर्ट सरलेला आहे सरलेला आहे. ए तुम्ही काय बोलू नका रे.
काव्या दादा, काव्या काव्या.
तर तुम्ही पाहताय आमच्या जर्सीचा कलर आहे नेव्ही ब्लू आणि सुंदर पकड रोहित गायकवाड यांची सुंदर पकड. एक जण इथं नाही तर तिकडे जावा मग. चला अभिषेक बोवाड सुंदर कबड्डीची एंट्री करत असताना पाय सरतायत, मैदान ओला असल्यामुळे. आणि हे शिव्या कोण देतो रे, शिव्या कोण देतोय?
आवाज पायाने गेले चेतुंडानी नाही. झाड वाटतंय
आणि
ए काव्या दादा, काव्या दादा, ए दादा काव्या.
तुम्ही मित्रांनो पाहता आपल्या लाईव्हच्या माध्यमातून कबड्डी. आणि ही कबड्डी पाऊस असल्यामुळे आपण सराव थांबवून त्या कबड्डी थोडासा टाइमपास चालू आहे. आणि अभिज बोवाडची पुन्हा एकदा एंट्री तुम्ही पाहताय. तर पाऊस जास्त झालाय त्यामुळे
छत्रीचे ओनर आलेले आहेत आता. येऊन काय फायदा नाही.
पुन्हा एकदा मन्ना, मन्नाने एंट्री केली. मन्ना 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 एवढा रे. मन्ना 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 मन्नाने दोन गडी बाद केलेले आहेत मित्रांनो. बघू शकता काय जोश, हाव द जोश. पुन्हा एकदा ए वजय टाक ना एंट्री जरा, एक टाक ना एंट्री. ए काय वजनाचा काय नाही लागत.
ते काहीच नाही, ते मारू शकतो.
चला पुन्हा एकदा मन्ना, मन्नाने केली चढाई. बघू शकता कबड्डीवाले हा हा उलटा उलटी पाहायला हात मारत पाहताय तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो. कबड्डी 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 प्रो कबड्डी पण
अंपायर रिव्ह्यू.
मन्ना बघू शकता उत्कृष्ट कबड्डी प्लेअर आहे. पुन्हा एकदा मन्नाची
तुझा गेला बाहेर काढा.
ए पकडलाय मन्नाला, पकडलाय मन्ना. ए मोहित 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 तुझ्या आता ट्वेंटी टाक. तर आता मोहित उर्फ कल्याणी उर्फ नेपाली.
फोन पण नाही पाय बघ.
काय दिसत आहे का तुला? हे काय छत नाही ये ना, कुठं जरा इथे घुसतोय.
मोहितला बघू शकता तुम्ही.
ए, सरळ करा ना अशी.
अरे छत, अरे मोबाईल मध्ये नाही येणार सरळ केला तर.
सोडा तुम्ही छत्री सोडा.
तुमचा माझा इथे सेफ्टी,
अरे काय हे?
हा.
म्हणजे सेफ्टी अख्खी.
आणि मोहितला पकडलेला आहे, मोहितला पकडून
दोबी पचाड, दोबी पचाड.
धोबी पछाड केलेला.
कमी सारखा येणार ये होतं.
पुन्हा एकदा मोहित त्या जोशामध्ये आणि बाद केलाय, बाद केलाय, बाद केलाय. अं. अं.
अरे सगळे लागतात.
ए
मुन्याला रेड मारायला. ए मुन्नी रेड मार ना.
पुन्हा एकदा मोहित सुतार, कल्याणी नेपाली.
दोबी पचाड.
बघू शकता, सुंदर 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 प्रयत्न होता.
अथर्व.
ए! आहा, सुंदर चढाई मोहित सुतार. पुन्हा एकदा त्या जोशामध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक नक्की करा, शेअर करा, आपला सबस्क्राईब करा चॅनल. आणि मोहितला पकडण्यात यश आलेलं आहे ते गोट्याला.
याला घ्या, याला घ्या. ए काव्या दादा. काव्याला बोला ना, काव्याला बोला ना दादा.
त्या मित्राचं नाव काय?
कौस्तुभ.
आबा काय म्हणण्याने पकडलाय. अरे दांडा वर करा
तुम्हीच वाकडा पकडलाय.
बरं.
मग वाकडा नका ना पकडू.
असा असा पकड नाही.
छत्री तुटू नये. अरे मग
तो गेला. अरे छत्री नका तेवढा बिचाराची.
काकांच्या मागे सेफ्टी अजून कुठे नाही. अरे भोसडत गेला. नाही बापाच ना भेटायला तुझ्या मी.
नाही रेड.
तुझ्या बापाला भेटायला आले.
अरे तुम्ही छत्री
अरे तुमच्या आईला छत्री द्या इकडे.
दे, दे मी पकडतो दे.
आता पकड.
विमल दे.
दे, एक मिनिट, एक मिनिट, थोडा
हा अशी पकड.
अरे वा वा
हे आडवं नाही, उभाच करायचं आहे. ए, सतीश सोड ना.
हे बघा, सगळेजण खेळतायत कबड्डी आणि ह्यो आहे ओरिजिनल बाई.
नाही, ज्यांना टाकलं त्यांनी बाहेर व्हा.
ह्यो आहे बायल्या, एक नंबरचा बायल्या छाटा.
सोनेश, सोनेशची एंट्री आहे.
ह्यो बायल्या आहे, ह्याला याला पकडतील लगेच. हा बायल्या आहे, ह्याला बघा, हे बघा असा बायल्यागिरी करतोय हा. हा बघा, हा बघा किती बायल्यागिरी करतोय हा. ह्याला बघा, बघा तुम्ही, बघा बघा किती जागच्या जागी उड्या मारतोय. बघितलं, धरलं, बघितलं, मला माहित होतं धरणार ह्याला. हा बाई आहे.
चला मित्रांनो, हा करू.
विमल द्या.
तर आता अं, यांची ऑर्डर आलेली आहे. एक मिनिट, एक मिनिट थांब, छत्री मॉडेल. तर लाईव्ह बंद करण्यात येत आहे.
अरे, इथेच येतील ते ढकलत ढकलत.